कथित नक्षल कनेक्शन असलेल्या प्राध्यापक जी. एन. साईबाबा यांच्यासह पाच आरोपींची उच्च न्यायालयानं केली निर्दोष मुक्तता. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी दहशतवादी कारवाया प्रकरणातील आरोपी प्राध्यापक गोकलकोंडा नागा साईबाबा उर्फ जी. एन. साईबाबा याच्यासह सर्व आरोपींची निर्दोष सुटका केली. न्यायमूर्ती विनय जोशी व वाल्मिकी मेनेझेस यांनी हा निर्णय दिला. आरोपींविरुद्ध कारवाई करताना कायद्यातील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्यात आले आहे, असे या निर्णयात स्पष्ट करण्यात आले. इतर आरोपींमध्ये महेश करीमन तिर्की, हेम केशवदत्त मिश्रा, प्रशांत राही नारायण सांगलीकर, विजयनान तिर्की व पांडू पोरा नरोटे यांचा समावेश आहे. नरोटे याचे 25 ऑगस्ट 2022 रोजी आजारपणामुळे निधन झाले. साईबाबा 90% दिव्यांग असून तो दिल्ली विद्यापीठात प्राध्यापक होता. महेश तिर्की मुरेवाडा, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली, मिश्रा कुंजबारगल, जिल्हा अल्मोडा, उत्तराखंड, राही देहरादून, उत्तराखंड, तर विजय तिर्की धरमपूर, तालुका पाखुंजर, जिल्हा कंकेर, छत्तीसगड येथील रहिवासी आहेत. गडचिरोली सत्र न्यायालयाने 7 मार्च 2017 रोजी विजय तिर्कीला 10 वर्षे सश्रम कारावासाची, इतर सर्व आरोपींना जन्मठेपेची कमाल शिक्षा सुनावली होती. तसेच सर्वांवर एकूण 3 लाख रुपये दंडही ठोठावला होता. त्या निर्णयाविरुद्ध आरोपींनी उच्च न्यायालयात अपील दाखल केली होती. अपिलीवर गेल्या वर्षी 7 सप्टेंबर रोजी अंतिम सुनावणी पूर्ण झाली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाने या संदर्भात निर्णय राखीव ठेवला होता, ज्याद्वारे आज सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
आज कोर्टाने एक दशक, एक डेकेड जुनं जे आहे जे प्रकरण, जी. एन. साईबाबा जो 90% डिसेबल्ड पर्सन आहे, त्याला आज दोषमुक्त केलेलं आहे. टेरर कायद्यानु अंतर्गत त्यांनी 10 वर्ष काढलेले आहे कारागृहात आणि खूप वेदना सहन केलेले आहेत ना. आज ते माननीय उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
आधार काय होता? ग्राउंड्स काय होता?
जे जी. एन. साईबाबा विरुद्ध जे एव्हिडन्स होता, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, त्याला त्यांनी फॉर्ज केलेलं आहे. जे आपलं सीझर होतं त्यांच्या घरून दाखवलेलं, ते सीझर प्रूव्ह केलेलं नाही आहे प्रॉपरली कोर्टात, असं त्यांनी निर्णय दिलेला आहे.
नियम पाळले गेले नाहीत असंही सांगण्यात आलेलं आहे डिजिटल.
हो, जे डिजिटल एव्हिडन्स प्रूव्ह करण्याचं जे प्रोसिजर असते ते प्रोसिजर फॉलो केलेलं नाही आहे.
न्यायालयाने निर्णय दिला आहे की यामध्ये जे सँक्शन होतं त्या मुद्द्यावरही ट्रायल विशिएट झालेली आहे. दुसरं, मेरिट्सवरही न्यायालयाने निर्णय दिला आहे की जे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही आहे. दुसरं, साईबाबाच्या घरी जी जप्ती झाली, सीजर झालं, ते सिद्ध झालं नाही नीट. मग बाकी आरोपींकडूनही जो मुद्देमाल वगैरे जो का मिळाला ते कायद्याप्रमाणे सिद्ध झालं नाही. या कारणामुळे सगळ्या आरोपींना त्यांनी निर्दोष सुटका केलेली आहे.
सर, याच्या पूर्वी पण एकदा न्यायालयामध्ये असाच निर्णय झाला होता. आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले होते, फेरसुनावणीचे निर्देश दिले होते आणि परत त्याच परिस्थितीमध्ये सगळं संपूर्ण प्रकरण आलं.
याआधी जे निर्णय झाला होता तो मुख्यतः सँक्शनच्या आधारावर होता, मेरिटवर त्याच्यामध्ये काही उल्लेख नव्हता. आणि यावेळेस जेव्हा सुप्रीम कोर्टाने आपल्याकडे हायकोर्टाला पाठवलं, त्यामध्ये सँक्शन आणि इतर जे मुद्दे आहे मेरिटवर, त्या सगळ्यांवर निर्णय द्यायला त्यांनी निर्देश दिले होते.
काय होतं हे प्रकरण थोडक्यात जाणून घेऊया. आरोपींविरुद्धच्या कारवाईला गडचिरोली जिल्ह्यातून सुरुवात झाली होती. गडचिरोली विशेष शाखेत कार्यरत तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल आव्हाड यांना महेश तिर्की व पांडू नरोटे हे CPI माओवादी व RDF या प्रतिबंधित संघटनांचे सक्रिय सदस्य असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यामुळे पोलीस या दोघांवर पाळत ठेवून होते. हे दोघे 22 ऑगस्ट 2013 रोजी अहेरी बस स्थानक येथे भेटले. पोलिसांनी संशयास्पद हालचाली पाहून या दोघांसह हेम मिश्रालाही ताब्यात घेतलं. पुढील चौकशीमध्ये साईबाबाने नक्षलवादी नर्मदाक्का हिच्यासाठी मिश्रामार्फत देशविरोधी कटाची माहिती पाठवली होती, ही बाब समोर आली. त्यानंतर या कटात राही व विजय तिर्की देखील सामील असल्याचं समजलं. परिणामी या सहाही आरोपींना गुन्हा नोंदवून अटक करण्यात आली होती, ज्याचा अंतिम निकाल आज मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं सुनावला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.